डिसेंबर महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण नाणेगाव शिवारामध्ये ऑयस्टर शाळेचे संस्थापक माने सरांच्या बागेमध्ये जो मिरग्याचा माल लागला होता त्या मालाला अजून चांगलं बनवण्यासाठी, त्याचं वजन वाढवण्यासाठी आपण ट्रीटमेंट घेतली होती. आणि आता हा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा बाग गेला. आता आपण असं ठरवलं होतं की आपण आंब्या बहार याचा थोडासा ह्यावेळेस लेट फोडू आणि त्या हिशोबाने आपले प्रयत्न चालू आहेत की आपण आता याच्यामध्ये कशा कशा पद्धतीने मार्च महिन्यामध्ये ज्यावेळेस ऊन वाढतं अशा काळामध्ये सुद्धा आपण याला कसं फोडणार हे आपल्यासाठी एक चॅलेंज आहे. आणि आता ह्या चॅलेंजमध्ये आपण काय करणार हे आपण Yogesh Mhaske सरांसोबत याच्याविषयी चर्चा करूयात. राम राम सर.
राम राम. नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज जी बाग बघताय आपण, त्याचं हार्वेस्टिंग फेब्रुवारीच्या 10 फेब्रुवारीपर्यंत हार्वेस्टिंग झालं होतं मिरग्या मालाचं, ज्याच्यामध्ये ही पूर्ण 400 झाडं आहे आणि चौथ्या वर्षात होती, 12 टन माल निघलेला आहे. तर आता त्यानंतर आपण जो ब्रेक दिला, आपण ब्रेक तसा कमीच दिला आहे झाडाला आणि हे पाचव्या वर्षात झाडं असल्यामुळे जे फुटतील ते फुटतील त्या नियोजनामध्ये, परंतु आपल्याला बहार चेंज करायचा होता, कारण मिरग्या परत फुटू नये म्हणून आपल्याला आंब्या बहारामध्ये याचं नियोजन घ्यायचं होतं. त्यामुळं जे तानाच्या अवस्थेमध्ये जी काही काडी मॅच्युरिटीसाठी आपल्याला फवारण्या देता येईल त्या फवारण्या दिल्या आपण. त्यासोबत आपल्याला काही पानगळं आढळली, गाडी झाडामध्ये जसा ट्रेस पाहिजे तो पण आढळला आणि काही ठिकाणी आता फूट निघायला चालू झाली, कारण ह्या आठवड्यामध्ये त्याला पाणी चालू केलं आपण. एक 8-10 दिवस झाले पहिलं पाणी दिलेलं आहे, आता हे दुसरं पाणी उद्या बसून जाईल. तर आपल्याला हे एक चॅलेंजच आहे, कारण टेम्परेचर लेवल खूप वाढून गेली आहे, त्यात आपण मुबलक पाणी देऊ शकत नाही. अशा ह्याच्यात पाणी पण कमी पडतं, कारण इतरही बाग आहे आपल्यासोबत, सरांनाही चॅलेंज आहे आणि आपल्यालाही चॅलेंज आहे. अशा अवस्थेमध्ये आपण आता पाहिजे त्या गोष्टी तर तानाच्या वेळेतल्या केलेल्या आहे, जेणेकरून काडीमधली स्टोरेज मॅच्युरिटी सगळं आहे. तर यासोबत आपण ड्रीपवरतीच पाण्याचं नियोजन करून ही बाग आपल्याला फोडायची आणि मला तरी वाटतं चांगल्यापैकी फुटल, कारण झाडामध्ये पाहिजे तसा ट्रेस बसलेला आहे. त्यासोबत जो अन्नद्रव्याचा साठा पाहिजे तो आपण त्याला दिलेला आहे.
ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी चुकीनं मार्च पहिला आठवडा सांगितलं आपण हार्वेस्टिंग, तर तो फेब्रुवारी पहिल्या आठवड्यामध्ये हार्वेस्टिंग झाली, नंतर आपण तानावर सोडला याला.
हो, हार्वेस्टिंग फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात झालं. तानावर एक महिन्याचाच ताण दिला आपण त्याला, जास्त ताण नाही दिला.
आता एक महिन्याचा याचा ताण झालेला आहे. आज 11 तारीख आहे.
आता हो, एक 8-10 दिवस, एक 2-3 तारखेला पाणी सुटलेलं आहे याचं.
हां, तर आता याची आपण मधल्या काळामध्ये काही फवारण्या वगैरे केल्या त्याच्या आणि काडी आपण मजबूत केली आहे. तर काडी बघा आता याची, असं काडी दाखवाय.
हे काडी बघा, हे काडीचं स्टोरेज चांगलं झालं आहे.
तर काडी बघा मजबूत झालेली आहे. तर जसं याला आता पाणी सोडतोय आपण
ते बघा, काडीमध्ये जे स्टोरेज पाहिजे ती काडी मॅच्युरिटी आपल्याला सगळी दिसते, जेणेकरून फूट निघायला कुठली अडचण येणार नाही. आणि निघालच फूट आता, कारण आपण पाण्याचं लेवल वाढवली का फूट निघून जाईल.
आता आपण बाग फोडताना पहिलं पाणी आपण कमी देतो, त्यामुळे आपण आता इथे ड्रीपवर आपण पहिल्याने आता थोडं थोडं पाणी सोडणं सुरू केलेलं आहे.
हो, सुरू केलं. हो हो, कमी कमीच दिलं आपण सुरुवातीचं पाणी.
ते ओल दिसते.
आता थोडंसं लोड पाणी द्यायला अजून एक दोन पाणी दम्मा दम्मानं वाढवत वाढवत मग आपण त्याला लोड पाणी देऊ आणि लोडमध्ये मग त्याचा फ्लॅश सगळा निघून जाईल.
सो आता जसं हा बाग आपण जवळजवळ पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मार्चमध्ये फोडतोय, म्हणजे आता याची गुंडी सेट एप्रिलमध्ये होणार, तर आपल्याला काय काय चॅलेंजेस येणार त्या काळामध्ये?
हो, चॅलेंजेस म्हणजे सर सेटिंग कमीच होते जास्त टेम्परेचरमध्ये. झाडामध्ये जर पूरक ताकद असली आणि पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित असलं तर आपण 50% तरी चांगल्यापैकी, म्हणजे ज्या सेटिंग 100% आंब्या बहाराच्या नियोजनात होती ती आता लेट झाल्यानंतर थोडं त्याचं प्रमाण कमी होऊन जातं. मग अशा वेळी झाडालाही चॅलेंज असते ती, कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये फुल काढणं, परत ते फुल काढल्यानंतर त्याचं गुंडीत रूपांतर होणं, ती गुंडी परत सेट होणं, या सगळ्या गोष्टी चॅलेंजिंगच आहे. तरी पण आपण हे स्वीकारलं, कारण आपल्याला झाडाचं बहार चेंज करायचं आहे. त्याचसोबत झाडाला आपल्याला पाहिजे तेवढा लोड द्यायचा नाही. ते 5च वर्षात झाड आहे, झाडं तेवढी ग्रोथ झालेली नाही. त्यामुळं मग आपण म्हटलं मिरग्या फुटण्यापेक्षा याला आंब्या बहारात घेऊन जे फुटल ते फुटल त्या पद्धतीत नियोजन करू. तर जे जसं फुटल, काय कसं फुटतंय काय फुटतंय आपण हे पुढच्या 15 दिवसात 20 दिवसात जसं फुटल जशी सेटिंग होईल तसं प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसोबत राहू, कारण हे आपण वेगळं करतोय थोडंसं, बरोबर आहे. शेतकऱ्यांनाही काही समजा एखादा शेतकरी असला त्याचाही बाग या अवस्थेत असला, मिरग्या झाल्यानंतर पाण्याचं जर व्यवस्थापन असेल किंवा पाण्याचं नियोजन असेल, 2 महिने पाणी पुरण्यासारखं असलं तर त्यांनी पण अशा पद्धतीत नियोजन ते करू शकतात.
यांना झाडं म्हणण्यापेक्षा आपण रोपटंच म्हणू.
हो, रोपट्याचे.
आता या जूनमध्ये याचे 5 वर्ष पूर्ण होतील, तर त्या हिशोबाने झाडाची जी स्ट्रेंथ आहे, तर आपल्याला मालही तेवढाच घ्यायचा आहे की ज्याने झाड चांगलं व्हायला पाहिजे.
हो, बरोबर आहे.
म्हणजे असंही नाही की झाड एवढं वाकून जावं की पुढच्या वर्षी मग ते झाड खराब होतं, काडीवर जातं.
झाडावरती नाही नाही,
आपल्याला त्या गोष्टी त्या समस्या नाही येवं.
झाडाच्या कुवतीनुसारच माल घ्यायचा आहे, जास्त प्रमाणात माल घ्यायचा नाही. आणि त्याच्यासाठीच मग आता जसं सेटिंग करील झाड त्या पद्धतीत, फक्त झाडाला आपण जे पाहिजे वेळेत तेवढं द्यायचा प्रयत्न करायचा. बाकी मग गुंडी काढणं, कळी काढणं हे सगळं झाडाच्या हातातल्या गोष्टी. पण आपण जर योग्य नियोजनात असलो आणि योग्य पुरवठा जर असला झाडामध्ये तर मग कळी काढायला झाडाला जास्तपैकी मदत होते.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की औषधाने कळी किंवा गुंडी निघत नाही.
नाही नाही, हे नॅचरल गोष्टी असतात, झाडातल्या प्रक्रिया असतात या.
<laughs> बऱ्याचशा शेतकऱ्यांची हा गैरसमज असतो की त्यांनी औषधी दिली म्हणूनच कळी निघते, असं नसतं. ते झाडच काढतं ॲक्च्युली. आपण फक्त ती कळी काढण्यासाठी
झाडातूनच कळी निघते, परंतु आपण काय करत असतो, त्या कळी काढण्यासाठी झाडाला जे पाहिजे अन्नद्रव्याची उपलब्धता किंवा जो फोर्स पाहिजे तो फोर्स देण्याचा प्रयत्न करतो, ताकद देतो.
ते ताकद देऊन आपण काडी बनवतो, त्याच्यामधले डोळे मजबूत करतो आणि डोळे व्यवस्थित झाल्यानंतर ज्यावेळेस आपण बाग फोडतो तर मग त्या डोळ्यामध्ये ताकद असते, त्यामुळे बाग चांगला फुटतो.
हो हो, चांगला फुटतो आणि फूट व्यवस्थित होते. निघताना त्याची आघारी कमी आणि फूट जास्त निघते, कारण आपली ती ताकद झाडाला जी पाहिजे कळी काढण्यासाठी ती मिळालेली असते. त्यासोबत आपलं पाण्याचं व्यवस्थापन चांगलं असेल तर मग अजून चांगल्यापैकी कळी निघते.
आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण बघितलं की आपण ज्यावेळेस हा मिरग्याचा माल होता तर यालाही पाणी वगैरे चालू होतं. आता जो आंब्या बहार असतो तो जानेवारी फेब्रुवारीमध्ये फोडण्याचा टाईम असतो. तर आपण ज्यावेळेस मिरग्याच्या मालाला पाणी वाढलं तर त्यावेळेस थोडीफार फूट निघाली होती आणि त्या
हो, काही झाडावरती आहे ना, हे बघा ना, काही झाडावरती हे सेट झालेलं आहे.
आता त्या चांगल्या गुंड्या पण सेट झालेल्या आहेत. हे बघा, म्हणजे असे जवळजवळ 50% झाडं आहेत ज्यांच्यावर ऑलरेडी मिरग्याचा माल आपला सेट झालेला आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की आपण
50% नाही आहे सर, पण 20% झाडं आहेत त्या ठिकाणी पाण्याचा जास्त फ्लो होता ना त्यावेळेस त्यांना. आणि मिरग्याचं आपण लेट पाणी हे झालं त्याच वेळेत कळी काढलेली होती त्यांनी. मिरग्याचं पाणी लेट बंद झालं ना आपलं त्या मालामुळं. हे बघा, हे झाडावरती चांगली सेटिंग झालेली आहे.
झाड पण चांगलं डेरेदार झालं आहे.
इथं ताणच वाटत नाही ना झाडात, पाणी त्याला चालूच होतं, काहीतरी पाईपलाईन इथं ड्रिपचं वगैरे हे झालं होतं.
हां, इथं हे बाजूला मला वाटतं,
ही लाईन पूर्णच फुटलेली सर.
त्यामुळे ही लाईन जी आहे ते ह्या दोन लाईनी ह्या थोड्याशा अगोदरच फूट झाली होती, याची फूट निघाली होती आणि चांगली गुंटी सेट झालेली आहे.
हो हो. आणि या दोन लाईनीकडे बघूनच आपल्याला वाटतं आतल्या सुद्धा लाईनी फुटणार आहे.
हां, पण आतमध्ये गेलं तर आपल्याला म्हणजे फोडायचं आहे हे लक्षात येऊन जातं.
फोडायचं. त्याला आता चालू करू आपण. पाण्याचं नियोजन वाढलं तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू कशी फूट निघते काय निघते.
चला, आता एप्रिल महिन्यामध्ये जसं जसं ऊन वाढेल, जमीन गरम होईल, तसं तसं पाणी पण जास्त लागेल आता, कारण बाग थंड ठेवणं जरुरी आहे, नाहीतर नवीन जी गुंडी निघेल, आता ही जी सेट झालेली आहे ती नाही, पण जी नवीन गुंडी निघेल त्या गुंडी गळीचं प्रमाण वाढून जातं.
गरम जास्त लागेल. हो, हे बघा ना, अशा पद्धतीत गळ वाढू शकते,
हां, देठामधून ती
गळ होऊ शकते अशा पद्धतीत.
गळ होऊ शकते याची. तर याला पाण्याची एक मुबलक पाणी पाहिजे याला. चालेल, तर हे चॅलेंज आपल्यालाही आहे, माने सरांनाही आहे.
धन्यवाद.
आपणही चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे की माने सरांनी मिरग्याचा जर 11 टन माल काढला 350-400 झाडामध्ये 4.5 वर्षामध्ये, तर आपण 5 वर्षामध्ये आता बघूयात आपण मिरगे आंब्याचा किती माल काढू.
किती माल निघतो. चालेल,
आपल्यासाठी हे चॅलेंज आहे.
ठीक,
म्हणजे कमीत कमी मिरग्याचा जर 11 निघाला तर आपला 12 टनापेक्षा जास्त आंब्याचा माल निघायला पाहिजे.
बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद सर.